माजी भेट घेऊन खासदार विशाल पाटील यांची मनधरणी सुरू सांगली पुरोगामी विचारीचे असल्याने भाजपचा राग भाजप फसवा पक्ष खासदारांचा भाजपवर आरोप सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय हालचालींना वेग आलेला आहे यामध्ये माजी महापौर किशोर जामदार यांच्यासह मिरजेतील काही माजी नगरसेवकांनी राष्ट्रपती अजित पवार पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निश्चय केल्याने त्यांची महाविकास आघाडी नेत्यांकडून मंधरणी सुरू आहे आज खासदार विशाल पाटील यांनी माजी महापौर किशोर जामदार मैनुद्दीन बागवान यांची भेट घेऊन मनधरणी केली तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे संजय बजाज यांनी माजी महापौर मैनुद्दीन यांच्या घरी जाऊन भेट घेऊन मनधरणी केली पण त्यांनी निश्चय केल्याचे सांगितले यावेळी सांगली ही पुरोगामी विचाराची असल्याने भाजपचा राग आहे त्यामुळे निवडून गेल्यानंतर विकास निधी मिळत नाही असा आरोप खासदार विशाल पाटील यांनी केला आहे देशात लोकसभेचं अधिवेशन सुरू असल्यामुळे गेले दोन तीन दिवस मी दिल्लीत अधिवेशनात होतो आणि काय प्रमुख मुद्दे त्या ठिकाणी मांडायचे होते त्यात मला त्या ठिकाणी जाणं गरजेचं होतं आज जरी लोकसभेचं अधिवेशन असतं तरी प्रमुख मुद्दे संपले असताना आता सांगलीत आलेलो आहे सांगली, सांगली महापालिकेच्या दृष्टीनं थोड्या काही हालचाली कार्यकर्त्यांच्या चर्चा होत असल्या असताना चांगलं भाजपला पर्याय पॅनल चांगलं ताकदीचं देण्यासाठी मी विश्वित कदम आणि जयंत पाटसाहेब एकत्र आलेलो आणि सर्व भाजप विरोधी पक्षांना एकत्र करायचा प्रयत्न आमचा हा असणारच आहे आणि त्यामुळे मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचे जे, जे माजी नगरसेवक प्रमुख कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांची भेट घेऊन ह्याच्याबद्दल चर्चा करण्यासाठी आज मिळते आणि त्याबरोबर सांगलीत सुद्धा मी काही प्रमुख लोकांची भेटी घ्या घेत आहे त्यांनी काहीतरी करण्याचा करण्याचा काल त्यांनी कुठली बातमी घेऊन कार्यकर्त्यांना सांगितलं मात्र आमचा खूप प्रयत्न चाललेला आहे की ते तसं करू नयेत त्यासाठी आम्ही त्यांची आज मनधर्दी करण्यासाठी त्यांची भेट घेतलेली आहे उद्या परत मी आणि विश्वित कदम सुद्धा पुन्हा त्यांच्याकडे जाणार आहे मला विश्वास वाटतो की पुरोगामी विचाराची लोक आहेत भाजपचा पराभव करण्यासाठी ते काँग्रेस पक्षावर राहतील आणि उद्यापर्यंत हा काय असा जो निर्णय आपल्याकडे होतो ताकद लावणार आहे की आमची जी विचाराची लोक आहेत ती आपल्यासोबत राहतील आमचा प्रयत्न तोच असणार त्याचे आमचे दहा दौरा आहे त्यामुळे मी सगळ्यांना भेटतो मी विश्वित कदम उद्या परत पण भेटणार आहे काही अडचणी असतात कुठे मतभेद असतात त्यांनी स्वतःच सांगितलेलं आहे की काँग्रेसवर नाराज होऊन ते जात नाहीयेत आणि त्यांनी आमच्या दोघांच्या त्यांच्या घराचं पूर्वीपासून प्रेम आहे ते पुढेही राहणार काही त्यांच्या अडचणी आहेत ज्याच्यामुळे त्यांना जावं असं वाटतंय त्या समजून आज मी त्यांच्याकडे घेतलेलं आहे मी विश्वित करून त्यावर चर्चा करू आणि उद्या काही चांगला पर्याय होऊन त्यांच्याकडे जाऊन त्यांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करू की तुम्ही जाऊ नका मला विश्वास वाटतो ते जाणार नाही तर ते आपल्या पक्षावर राहतील चार पिढ्या त्यांच्या आज काँग्रेस पक्षावर राहिलेल्या आहेत आज चौथी पिढी करंजाच्या रूपाने त्या घरात आमदार घराची आमच्यावर राहिलेली आणि पुढे आमच्यावर राहील असं मला विश्वास आम्ही सगळ्यांनाच भेटणार आहे राष्ट्रवादीचे असो काँग्रेसचा असो आज विश्वित कदम जयंत पाटील बाहेरगावी असल्यामुळे दोघांची सुद्धा जबाबदारी माझ्यावरच आहे सगळ्याच लोकांना भेटणार आहे कुठेही जाऊ नका आपण काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्षाच्या नेतृत्वाखाली चांगलाच पर्याय आपण भाजपला देऊ शकतो आणि महापालिका चांगलं चालू शकतो हे त्यांना पटवून द्यायचा प्रयत्न चाललाय त्यांच्या ज्या अडचणी आहेत ते समजून घेतलेल्या आहे आम्ही दोघं तिघं एकत्र बसून राहते त्यावर मार उद्या पुन्हा त्यांच्या चर्चेकडून हा मार्ग एकदाचा संपवायचा अडचण संपवायचा प्रयत्न कुठली चर्चा बोलण्यात आली नाही पैशाचा विषय काय आता माझ्या पुढे कुठलाही निघाला नाही ही महापालिकेच्या उत्पन्नातनं त्यातनं विकास काम होत असतात आणि विकास काम होत राहिली आणि भाजप महाराष्ट्रात सत्तेत आली म्हणून भाजपच्या माध्यमातून ह्या दीड दोन वर्षात कुठलाच निधी महापालिकेला दिला गेलेला नाही त्यामुळे भाजपला सांगली आवडत नाही सांगलीचा फक्त उपयोग करतात दहा वर्ष त्यांना खासदार निवडून दिला त्या खासदारांनी सुद्धा ह्या महापालिकेसाठी किंवा ह्या मतदारसंघासाठी काही केलेलं नाही भाजपचा राग आहे ह्या सांगली जिल्ह्यावर कारण हा पुरोगामी जिल्हा आहे वसंतच्या काळापासून हा काँग्रेस माइंडेड राहिलेला आहे ह्याचा राग त्यांना आहे जरी त्यांची सीटा निवडून गेल्या तरी ह्या लोकांसाठी ते काही का करत नाहीत आणि जातीमध्ये धर्मामध्ये भेद निर्माण करायचंच काम करतात त्यामुळे भाजपकडे गेलं तर निधी मिळेल असं होत नाही हे लोकांनी बघितलेलं आहे म्हणून खासदार सुद्धा माझी खासदार भाजपचे सुद्धा आज भाजप सोडलेले आहे त्याच्यामुळे दिसते की भाजप हसवा पक्ष आहे आणि ह्या फसव्या पक्षाच्या रणनीतीला कोणी बळी पडू नये ह्यासाठी सगळ्यांची भेट घेते काही पेपरमध्ये बातम्या वाचल्या सोशल मीडियात बघितलं की आमचे माजी महापौर आमचे मिरजेचे नेते आमचे राष्ट्रवादीचे नेते माननीय महिनुद्दीन बागवान हे अजितदादा गट राष्ट्रवादीमध्ये चाललेत असं कळतं त्यांच्या भेटीला आलो आहे त्यांचं मत मी आता फार पुढे गेलो आहे वगैरे असं आहे पण तरी ते जयंत पाटलांशी पूर्वीपासून जयंत पाटील ज्या दिवशी महागडीत आले त्यापासून ते सोबत आहेत ते पहिले महापौर आहेत माझं गट फिलिंग आहे मला असं निश्चित वाटतं काय असतील आमच्यात वाद असतील पक्षात काय अंतर्गत काय असतील ते मिटून ते निश्चित आमच्यावर राहतील असं मला शंभर टक्के वाटतं जयंत पाटील साहेब पण त्यांच्याशी बोलतील आणि त्यांचं मन वळेल असं मला वाटतं यायचं आहे पक्षप्रवेश कोणाच्याही झालेले नाही आहेत जाऊन त्यांचीही समजूत काढायचा निश्चित आम्ही प्रयत्न करणार आहे बिरो रिपोर्ट एस मराठी मिरज